पुसद शहरातील फार्मसी कॉलेजसमोर चार अज्ञात चोरट्यांनी तरुणाला लुटले, 15,000चा मुद्देमाल घेऊन पळ काढला. पुसद शहरातील विठाळा वार्डातील फार्मसी कॉलेजसमोर मोबाईलवर बोलत असलेल्या युवकाला चार लुटारूंनी 15,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना दिनांक 5 जानेवारी 2024 रोजीच्या सायंकाळी 6:15 वाजताच्या दरम्यान घडली. त्या अज्ञात चार लुटारू विरोधात शहर पोलीस स्टेशन येथे चौकशीअंती विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. फिर्यादी अभिजित सुभाष राठोड, वय 24 वर्ष, राहणार मोहा शिवानगर या पीडित तरुणाने दिलेल्या तक्रारीवरून चार अज्ञात लुटारू विरोधात कलम 394 व 34 या कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार अभिजित हा फार्मसी कॉलेजसमोर घटनेच्या दिवशी सायंकाळी 6:15 वाजताच्या दरम्यान त्याच्या दुचाकीवर बसून बोलत होता. अशावेळी चार अज्ञात लुटारूंनी त्याला घेरले. त्यानंतर 10,000 रुपये किमतीचा मोबाईल व 5,000 रुपये नगदी असा एकूण 15,000 रुपयांचा मुद्देमाल हिसकावून पसार झाले. या अज्ञात चार लुटारूंचा शोध शहर पोलिसांकडून घेतला जात आहे.